नमस्ते.
नमस्कार.
दादा, तुमचं नाव काय?
कृष्णा बापू पवार, चिपरी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
गाव? Mobile number?
Mobile number 9763460087.
तुम्ही आता जी वाण केली ती कोणतं वाण आहे?
ही Kaveri 202.
Kaveri 202. याच्या आधी तुम्ही कोणकोणतं वाण तुम्ही करत होता?
ह्याच्या आधी हे बऱ्याचशा व्हरायटी वेगवेगळ्या करून बघितल्या.
तुम्ही वाण सिलेक्शन करताना म्हणजे कोणकोणती काळजी घेताय किंवा वाणामध्ये काय काय बघता?
काळजी म्हणजे कसं आहे, थ्रिप्सला वगैरे किंवा व्हायरसला बळी पडू नये, मालाची साईज चांगली यावी, जास्त जाडसर नको, कलर चांगला असावा, ही चॉईस करतो आम्ही.
चॉईस करता. जे तुम्हाला आत्ता तुम्ही सांगितले ज्या ज्या चॉईस करतोय त्यानुसार हे आपलं वाण आहे का?
आहे आहे आहे, त्यात काय शंकाच घ्यायचं.
आहे, शंका नाही.
हो.
हा जो प्लॉट आहे याचे तोडे किती झालेत?
आता हे तिसरा तोडा झाला आज.
हो का? पहिल्या तोड्याला किती माल निघाला होता?
पहिल्या तोडाला बघा 20 किलो निघाला.
20 किलो. आणि दुसऱ्या तोड्याला?
दुसऱ्या तोडाला 90 किलो निघाला.
तिसऱ्याला?
तिसऱ्या तोडाला 360 किलो, असं चौपटनं वाढत गेलेलं.
300 वाढत गेले का? मग टोटल आता किती किलोपर्यंत गेले? 400-500 किलोपर्यंत झाले.
हां, एक अर्धा टनाच्या पुढं गेले.
ओके, 500 किलोपर्यंत झालेलं आहे.
हो हो, झालं.
आणि ह्यालाही कसा भेटला रेट वगैरे?
रेट इतर मिरचीपेक्षा एक 4-5 रुपये किलो पाठीमागे जास्त मिळतात आम्हाला.
जास्त मिळतात. म्हणजे उत्पन्नाच्या बाबतीत ही व्हरायटी चांगली आहे.
चांगले आहे, चांगले आहे.
याच्यावरती रोगाचा वगैरे अटॅक कसा आहे?
जरा कमी आहे.
कमी आहे, म्हणजे इतर वाहनापेक्षा कमी आहे.
हां, इतर जातीपेक्षा कमी आहे, कमी आहे.
आणि ह्याचं जे म्हणजे मिरची आहे, जे फळ आहे, त्याची ही कशी आहे क्वालिटी वगैरे?
मिरची म्हणजे साईजला लांबी जास्त आहे.
लांबी जास्त आहे,
हां, आणि रुंदी कमी आहे, जाडी कमी आहे.
म्हणजे जाडी होत नाही.
हां, जाडी नको आहे, ती नको आहे, ती कमी आहे आणि लांबी जास्त आहे आणि कलर डार्क आहे आणि तेलकटपणा जे चमक पाहिजे ते चांगली आहे.
हां, ती चमक आहे.
हां, चमक चांगली असल्यामुळं रेट चांगला भेटतो.
हां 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 हां. आणि याच्यावरती ती थ्रिप्सा वगैरे अटॅक असतो, त्याचं प्रमाण कसं आहे?
इतर मिरचीपेक्षा कमी आहे.
कमी आहे का? उत्पन्नाला वगैरे जास्त आहे फक्त.
उत्पन्नाला चांगला आहे.
आणि तुम्ही इतर शेतकऱ्यांना या मिरचीबद्दल काय सांगू शकताय?
मला तरी वाटतंय की इतर शेतकऱ्यांनी मिरचीच लावायची असेल तर ही सिलेक्शन करायला म्हणजे काही अडचण नाही.
कावेरीची 202.
Kaveri 202 लावायला काहीही अडचण नाही, एक नंबर जात आहे, प्रश्नच नाही.
धन्यवाद.
धन्यवाद.